Satara जिल्ह्यात संततधार पाऊस सुरूच असल्यामुळे या ठिकाणी Satara जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आपल्याला पाहायला मिळते. परंतु जो राहिलेला जो शेतमाल आहे तो Satara शहरातील या शेतकरी बाजार या बाजारात आपण पाहू शकतो विकण्यासाठी येत आहेत. परंतु या ठिकाणी देखील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात गळचेपी झालेली आपल्याला पाहायला मिळते. या महाराष्ट्रातील पहिल्या शेतकरी बाजारात देखील या ठिकाणी व्यापाऱ्यांनी साम्राज्य मोठं तयार केलं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी हा संपूर्ण जो बाजार आपण पाहतोय हा बाजार शेतकऱ्यांच्या शेतीमाल जो आहे तो विक्रीसाठी शेतकऱ्यांसाठी हा या जागा एक्वायर करण्यात आली होती. परंतु याच ठिकाणी बाजार समितीची मिलीभगत करून एकूणच व्यापारी जे आहेत ते या ठिकाणी जमाव करून त्यांचं विक्री करत आहेत. शेतीच्या भाजीपाला असेल याचे. या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी काही शेतकरी देखील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काय नक्की सांगाल, कशा पद्धतीनं या ठिकाणी काय नक्की सुरू आहे, व्यापाऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा नक्की काय झालं?
खऱ्या अर्थानं ही शेतकरी मंडई आहे. इथे फक्त शेतकऱ्याने स्वतःचा माल स्वतःच्या शेतीमध्ये पिकून हा इथे त्याला विक्रीस यावा, त्याला दोन पैसे मिळावेत यासाठी भाऊसाहेब महाराजांच्या विचारातून या ठिकाणी शेतकरी मंडई निर्माण झाली. पण आज जर पाहायला गेलं या शेतकरी मंडईची अवस्था अशी बिकट झालेली आहे की या शेतकरी मंडईमध्ये शेतकरी कमी पण व्यापारी जास्त वाढलेले आहेत. व्यापारी बाहेरून माल घेतात आणि ते कमिशन बेसवर विकतात आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम या व्यापाऱ्यांनी बाजार समिती केलेलं आहे. खऱ्या अर्थाने याच्यामध्ये दोषी बाजार समिती आहे. या व्यापाऱ्यांना इथे बसवण्याचं आणि त्यांच्याकडून 200-200 रुपये 100 रुपये पावत्या फाडायचं हे बोगस काम बाजार समितीच्या माध्यमातून चाललेलं आहे. मग कुठेतरी थांबलं पाहिजे. आम्हा शेतकऱ्यांना जगायचा अधिकार आहे ना, आम्हा शेतकऱ्यांच्या मुलांनी चांगल्या शाळेमध्ये चांगली नोकरी करावी आम्हाला पण वाटतं ना, पण त्यासाठी कुठेतरी आम्हाला पण साथ भेटली पाहिजे. त्यासाठी आम्ही सरकारच्या माध्यमातून सरकारला असेल, पालकमंत्री असतील, त्याचबरोबर बाबा महाराज या सर्वांना कळकळीची विनंती करतो की आम्हाला न्याय द्यावा. आम्हाला शेतकऱ्यांना आमचा माल, आमच्या शेतातला आम्ही जो कष्ट केलेला मेहनतीचा माल आम्हाला विकता यावा यासाठी आम्हाला आपण सर्वांनी सहकार्य करावं. अन्यथा जर शेतकरी आक्रमक झाला तर एक चुकीच्या पद्धतीने हा बाजार समिती संपला जाईल, ही शेतकरी मंडई संपली जाईल. त्यामुळे येत्या काळामध्ये या बाजारपेठेतला, या शेतकरी मंडईतला हा व्यापारी हा हद्दपार झाला पाहिजे. अन्यथा येत्या काही काळामध्ये आम्ही पालकमंत्र्यांच्या घरावर आमरण उपोषण आंदोलन करू. अन्यथा चुकीच्या पद्धतीने शेतकरी गेला नाही पाहिजे, एवढंच आम्हाला वाटतं, एवढंच सांगतो. आणि एकच शेवटचं की इथला प्रत्येक व्यापारी हा हद्दपार झाला पाहिजे. आम्हाला आणि आमच्या मुलांना जगण्याचा अधिकार आहे, आम्हाला देखील आमच्या मुलांना चांगल्या शाळेमध्ये टाकायचं आहे, एवढंच सांगतो. आम्हाला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा. धन्यवाद.
आपण पाहिलं की या ठिकाणी जे शेतकरी आहेत ते मोठ्या प्रमाणात आक्रमक पावित्र्य घेतला आपल्याला पाहायला मिळतोय.
या ठिकाणचे व्यापारी आहेत ते लवकरात लवकर हद्दपार करावे, अन्यथा पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या घरासमोर मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं जाईल, अशी जी मागणी आहे ती एकूणच शेतकऱ्यांच्या माध्यमातून करताना आपल्याला पाहायला मिळते. ओमकार सोनाले, NavaRashtra, Satara.